ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कृष्णा काठावर छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारणार, योगेंद्र थोरात यांची संकल्पना. पर्यटनाच्या दृष्टीने कृष्णा घाट होणार विकसित. मिरज शहरासाठी अभिमानास्पद ठरणारी ऐतिहासिक आणि प्रेरणादायी बातमी समोर आली असून छत्रपती संभाजी महाराजांचे स्मारक अथवा भव्य पुतळा मिरज येथे उभारण्यात येणार आहे. शौर्य, त्याग, बुद्धिमत्ता आणि स्वराज्यातील अढळ निष्ठेचं प्रतीक असलेले छत्रपती संभाजी महाराज हे मराठी मनाचे आराध्य दैवत आहेत. एक महान योद्धा, विद्वान आणि धर्मवीर म्हणून त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य स्वराज्य व धर्मरक्षणासाठी अर्पण केलं. कोणत्याही शत्रूसमोर न झुकता त्यांनी प्राणाचे बलिदान दिले आहे आणि त्यामुळेच त्यांचं कार्य आजही प्रत्येक मराठी माणसाच्या मनात आदराने स्मरणात आहे.
युवा पिढीसमोर छत्रपती संभाजी महाराजांचा आदर्श कायम राहावा या उद्देशाने मिरज येथील कृष्णा घाट येथे ज्या ठिकाणाहून सांगली जिल्ह्याची सुरुवात होते त्या पावन कृष्णा काठावर पूररेषेच्या वर स्मारक अथवा पुतळा उभारण्याची मागणी करण्यात आली आहे. ही मागणी योगेंद्र भगवान थोरात यांनी ठामपणे मांडली असून या स्मारकासाठी जिल्हा नियोजन समितीमधून पावणे तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यासाठी आमदार सुरेश खाडे यांच्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. निवडून आलो किंवा न आलो पण दिलेला शब्द पाळतो अशी ओळख असलेल्या योगेंद्र थोरात यांच्या शब्दावर नागरिकांचा विश्वास असून त्यामुळे लवकरच मिरजेत छत्रपती संभाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारला जाणार असल्याची भावना व्यक्त केली जात आहे. हे स्मारक मिरज शहराच्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वैभवात मोलाची भर घालणारे ठरणार आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा व्हावं अशी बऱ्याच लोकांची आधीपासून इच्छा होती. त्या अनुषंगानंच जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, मिरजेतील लोकप्रिय आमदार मान्य सुरेशभाऊ खाडे असतील, यांच्याकडे आम्ही गेले बरेच दिवस पाठपुरावा करतोय आणि कृष्णा घाटावर हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा व्हावा अशी इच्छा मी त्यांच्याजवळ व्यक्त केली होती. आणि आजही आयुक्त साहेब होते, बऱ्याच अधिकाऱ्यांना आम्ही पत्र दिलेत, मान्यतेला पण आता ते आम्ही सादर करतोय, पाटबंधारे विभागाशी पण बोललोय आणि दोन तीन दिवसातच या सर्व गोष्टी फायनलला जात असताना आज आचारसंहिता लागते असं कळतंय. त्यामुळे मी ही आनंदाची बातमी आमच्या मिरजकरांना देऊ इच्छित आहे की छत्रपती शिवाजी सॉरी छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा लवकरच मिरजमध्ये होत आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर वगैरे अशा काही गोष्टी होत नाहीत, कारण इलेक्शनमध्ये जिंकलो तरी होणारच आहे, हरणार तर नाही आहेच. मात्र याचा पाठपुरावा करून पुढच्या एक महिन्यात आचारसंहिता संपल्यानंतर मान्यता पण मिळून जाईल. माननीय पालकमंत्री सुरेशभाऊ खाडेसाहेब आणि सर्वांनीच आम्हाला हे वचन दिलेलं आहे की तुम्हाला ह्या या पुतळ्याचं शेवटपर्यंत दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये D P D P D सीमधून आम्हाला ते देण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे आणि लवकरच तो शब्द ते पूर्णही होईल. आज आचारसंहिता लागली नसती चार पाच दिवसात तर ते मान्यता पण त्याची बऱ्यापैकी मिळून गेली असती, पण काय हरकत नाही. आत्तापर्यंत लोकांना माहीत आहे की योगेंद्र थोरातनं जे बोललेलं आहे ते सगळं झालेलं आहे. कित्येक पुतळे असतील, कित्येक मंदिरं असतील, मी माझ्या निधीनं स्वखर्चानं केलेले आहेत. मात्र हे बजेट मोठं आणि यासाठी सरकारी परमिशन खूप लागत असल्यामुळं थोडा वेळ लागत आहे. तर या तीन चार दिवसात जर आचारसंहिता लागली नसती तर या गोष्टी पूर्णत्वास गेल्या असत्या. कालही माझं आणि सुरेशभाऊ खाडे साहेबांचं बोलणं झालं आहे की अशा ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण नक्की पूर्णत्वास नेऊ. आणि जसं महापालिकेनं सांगलीमध्ये टेंडर काढलेलं आहे तसंच आपल्या इथं पण लवकरच टेंडर निघेल, पण डी पी डी सीच्या माध्यमातून निघेल, म्हणजे शासनाच्या पैशामधून निघेल आणि शासनाच्या जागेवर निघेल. खूप चांगल्या प्रकारचा ही डिझाईन आहे, आपण सगळेजण पाहू शकता. सर्व लोकांना दाखवून हे करून पुढची प्रोसिजर पूर्ण होईल. पूर आला होता, त्या पूर रेषेच्या वर हे स्मारक होणार आहे, त्यामुळं पुराचाही धोका असणार नाही. संकल्पना इतकी चांगली आहे की जेव्हा सांगली जिल्ह्यात, कोल्हापूर जिल्ह्याहून किंवा कर्नाटकातून कोणतेही लोक येतील तेव्हा सर्वात पहिल्यांदा छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन होणार आहे. मार्कंडेश्वर मंदिराच्या पावन ठिकाणी आणि कृष्णा घाटाच्या पावन किनाऱ्यावर हे खूप चांगलं एक स्मारक होईल, पुतळा होईल. त्यासाठी परमिशन लवकरच पूर्ण करण्यात येईल.
जर जागा तर मार्कंडेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिर परिसरात एवढी जागा तुम्हाला अवेलेबल झालेली आहे का?
सगळं डिझाईन आपल्या समोर आहे, खूप चांगल्या प्रकारचं डिझाईन आहे. पिनागावाल्यांनी ज्यांनी आत्तापर्यंत सगळे डिझाईन केलेले आहेत, आज पण माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते अहिल्याबाई होळकरांच्या खूप चांगल्या महाराष्ट्रातल्या पहिल्या एकवीस फुटी पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. त्याच प्रकारे आमच्या नेत्यांच्या हस्ते किंवा या मंत्री महोदयांच्या हस्ते भविष्यात याचं उद्घाटन झाल्याशिवाय राहणार.
नाही नाही उद्घाटनचं नाही. माझा प्रश्न काय होता, जागा तुम्हाला किती अवेलेबल लागणार आहे? साईडचा परिसर आणि पुतळे.
जागा आणि डिझाईन सगळं मोठं एस्टिमेट आहे, ते लवकरच मान्यतेला जात आहे. दाखवले आपण त्याच्यात जागा किती आहे. आता आपण स्क्वेअर फूटवर एवढे जागे आहे नाही, फायनल नाही, फायनल
हे टोटल आता ते पुतळ्याची हाईट आणि हे उंची वगैरे नाही काय उंची हाईट.
कृष्णाघाट पर्यटन स्थळ करण्याच्या उद्देशानं
हो
येस.
त्या पद्धतीनं काही आहे का?
होय योगेंद्र, आता या जागेचा काय उल्लेख म्हणजे नाही, तुम्ही नुसता हे म्हणलाय हो.
हां, नाही, ते एस्टिमेटमध्ये येत असतं सगळं. आपण सादर आपण ऐका ना, आपण आपण सादर करताना आपला प्रस्ताव देतात गव्हर्नमेंट त्यांच्या ह्यानं किती जागा उपलब्ध व्यवस्थित होणार आहे.
अहो तुम्ही आता जा ज्यावेळी एखादा पुतळा करायला त्यावेळी तुम्ही मला सांगा, एखादं नाही नाही
हां,
तुम्ही आता जागे किती मागितल्या, एखादं जागा असेल की
आपल्याला तिथला बेससाठी बेससाठी आणि आजूबाजूचं सगळंच ते होणार.
बर आणि बगीचा साईडला.
कृष्णा घाट एक पर्यटन स्थळ झाल्याशिवाय राहणार नाही.